आपल्या परिसरातील प्रत्येक खाद्यप्रेमींचे आवडते ठिकाण म्हणजे गडकरी फॅमिली रेस्टॉरंट. इथे मिळते स्वादिष्ट व्हेज आणि नॉन व्हेज जेवण, ज्याची चव एकदा घेतली की परत परत येण्याची इच्छा तर होणारच. कारण येथील खास वैशिष्ट्य म्हणजे सिंधी पापड, पनीर अंगारा, व्हेज गडकरी तसेच नॉन व्हेजमध्ये चिकन तंदूर, चिकन थाली, सावजी मटण आणि बरंच काही. आणि आता आपल्या लहान मित्रांसाठी सुरू होत आहे पिझ्झा आणि बर्गरसुद्धा. शहरातील धमाल आपल्या गावात सुद्धा. तर मग नक्की या आपल्या मित्रमंडळी तसेच कुटुंबासोबत व साजरे करा आनंदाचे क्षण. Gadkari family restaurant, Talegaon, Nandur Shingote road. यायला विसरू नका.
त्यापैकी किशोर रक्ताटे त्यांनी मला सांगितलं की असा एक कार्यक्रम आहे, तर आपल्याला जायचंय. महेंद्र गोडगे हाही एक साधा माणूस आहे आणि प्रचंड अं, यश संपादन केले, यश पचवता आलंय आणि तरीही जागा विसरला नाही, तरी आपल्या जमिनीवर काम करणारे आहे आणि समाजाबद्दल खूप आदर आहे, गावाबद्दल खूप आदर आहे. अशी सगळी माहिती आहे. असल्यानंतर अं, समाजकार्य करताना त्यांचा खूप चांगला वाटा असतो. मी त्यांना ऐकल्यानंतर म्हटलं की चला त्यानिमित्तानं वेळ काढूया आणि मग अं, आजूबाजूच्या गावात पण देवराई आम्ही केला होता, तर तोही कार्यक्रम एकत्र घेतला. अशा पद्धतीने इकडे आलो आणि विशेष म्हणजे त्याच वेळेला बाळासाहेब थोरात या कार्यक्रमाला असणार आहे, तर हे ऐकल्यानंतर मला खूप अं, यावंसं वाटलं. म्हणजे बाळासाहेब थोरात हे खरं तर माझे हिरो आहेत, पहिल्यापासून बघितलं तर अं, राजकारणामध्ये एवढं संयमी आणि शांत व्यक्तिमत्व मी अजून बघितलं नाही. नाहीतर हल्ली रोज पक्षप्रवेशाच्या इतक्या घटना येत आहेत, म्हणजे आता बोलले ते आता कुठल्या पक्षात गेले, हे कुठल्या पक्षात गेले तर सांगता येणार नाही. इतकी रोज आपण भाषण बघत असतो आणि असं वाटतं की हे या पक्षात नक्की आहेत का, असं असं पूर्वी वातावरण नव्हतं. तर एक आदर्श माणूस आजच्या राजकारणातला म्हणून बाळासाहेब थोरातांच्याकडे बघितलं जावं. म्हणजे मी एकदा दोनदा त्यांना मंत्रालयात भेटलेलो आहे आणि शांतपणे त्यांचे विचार ऐकले, गप्पा मारल्या. त्यांच्या कारखान्यावरच्या गेस्ट हाऊसमध्ये आम्ही एकदा बसलो होतो तेव्हा म्हणजे खरं म्हणजे ते असायला पाहिजे होते, त्यांना लगेच जायचं होतं तिकडं, परंतु अशा व्यक्तिमत्वाच्या बरोबर आपल्याला स्टेज शेअर करता येईल आणि बोलता येईल म्हणून मी इकडे आलो. आणि मग चिंचोली गावाबद्दल ऐकलं, चिंचोली गावाच्या विकासाबद्दल ऐकलं, त्यांच्या एकी.